विशाल आत.
थांब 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 थांब.
ताई, काय सांगाल, आज आपण पत्रकार परिषद घेतलेली आहे.
आजची पत्रकार परिषद घेण्याचा उद्देश की मला शिवसेनेचं तिकीट मिळणार होतं, पण ते तिकीट नाकारलं गेलं. आम्ही जेव्हा कळव्यातील आणि आम्ही सर्व नगरसेवक जेव्हा शिवसेनेत प्रवेश केला तेव्हा आम्हाला शब्द दिला होता की आपल्याला प्रभाग क्रमांक 9मधून उमेदवारी मिळेल, परंतु कुठे माशी शिंकली काही कळली नाही आणि मला उमेदवारी मिळाली नाही. प्रत्येक आम्ही कळव्यातून जेव्हा सगळे नगरसेवक केलं तेव्हा सगळ्यांनी सांगितलं की जर सुरेखाताईंना तिकीट देत असाल तरच आम्ही येतो, आणि त्यांनी आता तिकीट सर्वांनीच घेतले, पण मला काही तिकीट मिळाले नाही.
पक्षाशी एकनिष्ठ होता तरी तुम्हाला डावललंय.
पक्षाशी एकनिष्ठ होतेच मी. याआधी मी राष्ट्रवादीत होते तेव्हाही राष्ट्रवादीमध्ये पक्षाशी एकनिष्ठ होते, परंतु सगळ्या कळव्यातील सगळ्याच नगरसेवकांनी आणि जनतेची इच्छा होती की शिवसेनेमध्ये प्रवेश, सत्ता आहे, जर प्रवेश केला तर आपली जी कामं आहेत जनतेची ती होतील, आणि हा जनतेचा विचार करूनच मी त्या पक्षामध्ये कळव्यातील सगळ्या आमच्या सहकाऱ्यांबरोबर गेले.
ताई, तुम्ही नगरसेवक घेऊन गेला, तुम्हाला असं आश्वासन दिलं होतं की तुम्हाला तिकीट देणार आणि तिकीट आयत्या वेळी नाही दिले.
हो, हे आश्वासन दिलं होतं, पक्षातील प्रमुखांनी आश्वासन दिलं होतं की तुम्हाला तिकीट देणार.
असं नेमकं काय घडलं की तिकीट नाकारण्यात आलं? वरिष्ठांनी आपल्याला काही फोन बिन केला, संपर्क साधलाय का?
नाही, संपर्क वगैरे काही साधलेलं नाही. कुठे माशी शिंकली आणि कुठे चक्र फिरली आणि तिकीट नाकारलं.
ताई, मग आता पुढे काय असेल तुमची भूमिका?
पुढे मी प्रभाग क्रमांक 9 मधून अपक्ष म्हणून उमेदवारी घेणार आणि मी जिंकणार. ही कारण माझीच नाही आहे, आमच्या ह्या सगळ्या या प्रभाग क्रमांक 9 मध्ये सर्व जनतेची इच्छा आहे की तुम्ही माघार घेऊ नका, तुम्ही लढवा, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत.
ताई, अशी काय नाराजी होती जेव्हा राष्ट्रवादीमध्ये होतात आणि तुम्ही शिवसेनेत प्रवेश केला तेव्हा नेमकी काय नाराजी होती, का तुम्हाला शिवसेनेमध्ये यावंसं वाटलं?
नाराजी वगैरे काही नव्हती, फक्त आम्हाला जनतेची कामं करायची होती, कारण सत्ता आहे म्हणून सत्तेमध्ये कामं होतील आणि कळव्याच्या जे संपूर्ण आमचे सहकारी होते त्यांच्याबरोबर आम्ही प्रवेश केला.
प्रभागमध्ये 9 मध्ये काय अशी कामं आहेत जी अपुरी राहिली तर तुम्ही निवडून ते करणार?
प्रभाग क्रमांक 9 मध्ये अजून म्हणजे अशी तर कामं बरीचशी झालेली आहेत, परंतु अजून एक पाळसीतमध्ये मनोरंजनासाठी जे आरक्षण आहे ते आरक्षण काढायचं, नाट्यगृह ते काढायचं आहे. त्याचप्रमाणे छोटी मोठी अशी कामं जनतेची आहेत ती करायची.
ताई, अनेक वर्षापासून तुम्ही प्रभागात काम करतात आहे, तुम्हाला पक्षाची काही आवश्यकता नाही, तुम्हाला लोकांना प्रतिसाद पण मोठ्या प्रमाणात भेटतोय, तर तुमचा विजय निश्चित आहे का?
लोकांकडूनच, जनताच मला म्हणते की तुम्ही माघार घेऊ नका, तुम्ही अपक्ष लढा, आम्ही तुमच्या बरोबर आहोत.
आपण शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश केला, त्याच्यानंतर हा सगळा प्रकार घडला. आपल्याला शिवसेनेकडून तिकीट नाकारली. शिवसेनेच्या वरिष्ठ नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील किंवा स्थानिक नेते असतील, त्यांच्याशी आपला काही संपर्क झाला किंवा त्यांनी आतापर्यंत तुमची नाराजी दूर करण्यासाठी काही प्रयत्न केलेत का किंवा नाही?
संपर्क केला का?
नाही, संपर्क पण नाही केला आणि माझी नाराजगी दूर करण्यासाठी कोणताही संपर्क केला नाही.
आता आपण ठाम आहात की प्रभाग क्रमांक 9 मधून अपक्ष लढण्यासाठी? ठाम आहात प्रभाग क्रमांक 9 मधून?
मी ठाम आहे प्रभाग क्रमांक 9 मधून अपक्ष निवडणूक लढवण्यासाठी.
कुठल्या गटाचा फॉर्म भरणार तुम्ही?
ब.
तुमचे प्रतिस्पर्धी कोण असेल?
9 ब.
9 ब मधून मी फॉर्म भरलेला आहे, अपक्ष म्हणून फॉर्म भरलेला आहे.
शिवसेनेच्या समोर कोणते उमेदवार आहे तुमच्यासमोर? इतर पक्ष दोन उमेदवार.
माझ्यासमोर 2 उमेदवार आहेत.
मतदारांना का आव्हान करताय?
मतदारांना आव्हान करेन की मी तुमच्यासाठी दिवस रात्र काम करते. मी ह्यापूर्वी नगरसेविका होती तेव्हाही काम केलेलं आहे आणि 3 वर्ष मी जेव्हा नगरसेविका नव्हती तरीही काम करत होते.
ओके.